संत गजानन महाराजांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शहा यांना शक्ती देत त्यांच्या मुखातून एकनाथ शिंदे यांचे नाव मुख्यमंत्रीपदी यावे. आमदार संजय गायकवाड यांचे संत गजानन महाराज यांच्या चरणी साकडे. बुलढाणा येथील विष्णुवाडी येथे प्रसिद्ध संत गजानन महाराज यांच्या मंदिरात पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावेत याकरिता लाडक्या बहिणी व शेतकऱ्यांनी बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड यांच्या समवेत महाआरती करत संत गजानन महाराजांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शहा यांना शक्ती देतील व त्यांच्या मुखातून एकनाथ शिंदे यांचे नाव मुख्यमंत्रीपदी यावे अशी संत गजानन महाराज यांच्या चरणी घातले साकडे.
महाआरती करण्यात आली, काय मागणी होती?
आम्ही या विभागातील प्रसिद्ध असं गजानन महाराजांचं पवित्र मंदिर आजच्या गुरुवारच्या दिवशी या परिसरातील सगळ्या माझ्या माता भगिनी सर्व भक्तगणांनी एकनाथ शिंदे साहेब हे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत या भावनेपोटी आज आम्ही गजानन महाराजांना साकडं घातलेलं आहे. आणि सगळ्या सर्व शेतकरी, सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी या सगळ्यांनी एकनाथ शिंदेंनी पुन्हा मुख्यमंत्री होऊन या राज्याची धुरा सांभाळावी. मागच्या काळात जसं त्यांनी धडाडीने काम केलं पुढेही करावं याच्याकरता आम्ही गजानन महाराजांना साकडं घातलेलं, प्रार्थना केली आणि महाआरती या ठिकाणी केलेली.
काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेत भाजपचाच मुख्यमंत्री होईल असं
तुम्ही जे बोलता भाजपचा मुख्यमंत्री होईल असं एकनाथ शिंदे काही बोलले नाही. मी ती पत्रकार परिषद सगळी बघितली, त्याच्यामध्ये त्यांनी फक्त नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शहाजी यांना यांना सांगितलं की शिवसेना आपल्या पाठीशी आहे, जो निर्णय तुम्ही घ्याल तो निर्णय आम्हाला मान्य आहे, अशी भूमिका त्यांनी मांडली. आणि म्हणून आमचे गजानन महाराज अमित शहाजींना आणि नरेंद्र मोदीजींना निश्चितच ही शक्ती देतील की त्यांच्या मुखातनं आमच्या एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री पदाकरता येईल.
ईव्हीएम मशीन विरोधात महाविकास आघाडी विरोध करते, कसं बघता?
अरे, सहा महिन्याआधी लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर फार उड्या मारल्या त्यांनी की आम्ही जिंकलो, जिंकलो, जिंकलो म्हणून. तर सहा महिन्यात मशीन सगळ्या बिघडल्यात का? आता बुलढाण्यामध्ये एवढा फक्त आठशे मताचा फरक आला, मग इथे ईव्हीएम मशीन खराब होती का? तिकडे आदित्य ठाकरे जिंकतो किंवा त्याचे सोळा येतात, मग कोणीच आलं नसतं. यांनी पराभव मान्य केला पाहिजे, रडणं सोडलं पाहिजे. यांना जनतेने नाकारलेलं आहे. एकनाथ शिंदेचं नेतृत्व महाराष्ट्राने मान्य केलं आहे, त्याचा हा परिणाम आहे की एवढ्या जागा त्या ठिकाणी आलेल्या आहेत.